तर संध्याकाळी काय भाजी करावी हे काही सुचत नव्हतं, तर थोड्या थोड्या अशा भाज्या उरलेल्या होत्या, तर तीच एकत्र भाजी केली मी. बथुआ, पालक आणि शेपूची अशी घोटून करतो तशी ती भाजी केली. तर ह्या तिन्ही भाज्या मी व्यवस्थित निवडून घेतल्या आणि स्वच्छ पाण्याने दोन तीन पाण्याने त्यांना धुवून घेतलं. तर पालेभाज्या ह्या कितीही स्वच्छ केल्या तरी माती वगैरे राहतेच त्याच्यामध्ये, त्यामुळे थोडा वेळ मी त्यांना भिजत ठेवलं होतं आणि खडे मीठ टाकून ठेवलं होतं, म्हणजे की जेणेकरून थोडीफार जरी माती त्यामध्ये राहिली तर ती खाली तळाशी जमा होते. त्यानंतर मी तूर डाळ धुवून अशी पंधरा मिनटं भिजत ठेवली होती, तूर डाळ आणि शेंगदाणे. तर या कुकरमध्ये आता मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि धुतलेली जी तूर डाळ शेंगदाणे होते तर हे मी यामध्ये टाकून घेतले. सोबतच मी तीन चार पाकळ्या लसणाच्या टाकल्या, थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि त्यानंतर एक कांदा मी बारीक चिरून यामध्ये टाकून घेतला. तर अशा पद्धतीने जर भाजी केली ना तर ती खूपच चविष्ट लागते खायला आणि एक भाकरीच्या ऐवजी दोन भाकरी खाली इतकी छान तिची टेस्ट लागते अशा भाजीची. तर त्यानंतर कांदा टाकून घेतल्यानंतर मी टोमॅटो पण इथे एक टाकून घेतला, त्याच्या मी बिया काढून घेतल्या आणि नंतर हे टोमॅटो यामध्ये टाकून घेतले. तर संध्याकाळच्या वेळेला रस्सा भाजी ही लागतेच, त्यामुळे मग ह्या तिन्ही भाजीची अशी घोटून भाजी केली, पण चवीला एकदम छान झाली होती. तर तुम्ही पण अशी नक्की भाजी करून बघा. त्यानंतर जो काही वर फेस येतो कुकरच्या वर तो मी काढून घेतला. त्यानंतर ह्या सगळ्या भाज्या मी यांना बारीक व्यवस्थित चिरून घेतलं आणि या कुकरमध्ये टाकलं. आता ही भाजी जी शिजते तर यामध्येच डाळ, कांदा, टोमॅटो आणि शेंगदाणे आणि लसूण आपण टाकलेला आहे. तर ही पूर्ण एकजीव होते. दोन ते तीन शिट्ट्या झाल्याच्या नंतर ही भाजी अशी नंतर घोटून घेता येते. त्यामुळे डाळ, कांदा, लसूण याची सगळ्याची टेस्ट या भाजीला लागते, त्यामुळे ही भाजी खूपच छान लागते. तर कुकर लावून घेतलं, दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये ही भाजी होऊन जाते, डाळ पण व्यवस्थित शिजते. तर इथे कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आहे. तेल तापल्यानंतर मोहरी आणि जिरे टाकून घेतले आहे. तसेच लसूण आणि आलं याची मी थोडीशी पेस्ट करून घेतली खलबत्त्यामध्ये, ती पण या तेलामध्ये टाकली. त्यानंतर कांदा टाकून घेतला आणि कांदा थोडासा गुलाबी परत गुलाबी रंगावर परतल्यानंतर यामध्ये थोडंसं हिंग घातलं, कसुरी मेथी घातली, थोडासा टोमॅटो घातला. त्यानंतर जे आपले नेहमीचे मसाले असतात, लाल तिखट घातलं, थोडासा गरम मसाला घातला, हळद टाकली, धणेजिरे पावडर टाकली आणि हे छानपैकी परतून घेतलं. अशा पद्धतीने भाजीला फोडणी दिली नंतर भाजीची टेस्ट पण खूप छान होते. त्यानंतर मी इथे थोडासा पावभाजी मसाला जो होता तो मी यामध्ये ॲड केलेला आहे. त्यानंतर मग हे जळू नये म्हणून मी थोडंसं पाणी त्याच्यामध्ये टाकलं आणि नंतर एक चमचा बेसन पीठ घातलेलं आहे. तर बेसन पीठ पण या तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर छानपैकी झाकण ठेवून थोडा वेळ तो मसाला आणि बेसन पीठ शिजेपर्यंत त्याला मी झाकण ठेवून दिलं. त्यानंतर इथे कुकरही थंड झालं होतं, तर याच्यामधलं सगळं पाणी मी काढून घेतलं आधी आणि नंतर ही भाजी जी आहे तिला घोटून घेतलं. टोमॅटोचे जे साल आलेले होते वर ते पण मी साईडला करून घेतले, कारण की ते पुन्हा खाताना येतातच असे, तर त्यामुळे मग नंतर ही सगळं काही व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर इकडे पण छानपैकी भाजीला तेल सुटलं होतं. मग तेच भाजीतलं जे पाणी मी साईडला काढून घेतलेलं होतं ते या कढईमध्ये मी टाकलं, त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर थोडीशी उकळी आल्याच्यानंतर ही जी भाजी होती ती घोटलेली मी ही सगळी कुकरमधली या कढईमध्ये मी टाकून घेतली. यावर तुम्ही तूप वरून तुपाची फोडणी, लाल मिरची, सुकी लाल मिरची, तुपाची फोडणी, लसूण असंही तडका देऊ शकतो, जसं आपण डाळ तडका देतो तसं, पण अशी पण छान लागते. त्यानंतर मीठ थोडंसं मला कमी वाटत होतं, तर म्हणून मी यामध्ये मीठ ॲड केलं. आणि ही जी भाजी आहे गरम गरम इंद्रायणी भातासोबत किंवा भाकरीसोबतही खूप छान लागते. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर चिरून मी यामध्ये टाकली, तर ही भाजी आता रेडी झालेली आहे. तर कढई आता उतरून ठेवली आणि त्यानंतर तवा ठेवलेला आहे, कारण की आता ऑमलेट बनवायचं होतं, मुलींना ऑमलेट खायचं होतं. साधंच ऑमलेट बनवायचं होतं, ज्यामध्ये मी कुठल्याही प्रकारचे जास्त मसाले मी टाकले नाही. तर तीन अंडे घेतलेले होते, तीन अंडे, आता हे गावठी अंडे आहेत, शक्यतो मी गावठी अंडेच वापरते. तर या अंड्यांमध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे, म्हणजे जेवढं पाहिजे तेवढं मीठ टाकलं आहे. त्यानंतर पेपर पावडर आहे तर ती मी टाकली आहे. थोडंसं ओरेगानो होतं ते पण यामध्ये टाकून घेतलं. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर यामध्ये मी ॲड केलेली आहे आणि आणि कश्मीरी लाल मिरची आहे ना ती थोडीशी यामध्ये मी घातलेली आहे. तर त्याआधी याला सगळं व्यवस्थित फेटून घेत घेते. तवा व्यवस्थित तापला होता म्हणून गॅसची फ्लेम थोडीशी लो करून घेतली. आता हे अंड व्यवस्थित फेटून घेते, कारण की तो मसाला सगळ्या ठिकाणी व्यवस्थित लागलेला पाहिजे, नाहीतर मग असं होतं की ते मीठ आणि ते एक एकत्र व्यवस्थित होत नाही, त्यामुळे त्याला व्यवस्थित फेटून घेते. आणि थोडीशीच किंचित अशीच लाल मिरची टाकलेली आहे, कारण माझी लहान मुलगी जी आहे ती तिला तिखट अजिबात आवडत नाही, त्यामुळे मी थोडीशीच मिरची टाकलेली होती आणि पेपर पावडर यामध्ये मी घातली आहे. तवा तापलेला होता, त्यात थोडंसं तेल टाकलं आणि हे सगळं ऑमलेटचं बॅटर मी यामध्ये टाकून घेतलं. तर याला ना मी झाकून ठेवणार आहे, कारण की हे मला असं थोडंसं फ्लफी बनवायचं आहे आणि जर झाकून नाही ठेवलं, असं स्प्रेड करून ठेवलं तर ते, ते थोडंसं कडकसर बनतं. तर ते याला थोडं सॉफ्ट बनवायचं आहे म्हणून याला थोडंसं झाकून ठेवलं. ते छानपैकी वरचं सगळं काही सुकल्याच्या नंतर मी त्याला टर्न करून घेतलं. तर अशा पद्धतीने ज्यावेळेस मी ऑमलेट बनवलं ना तर ते एकदम असं फ्लफी, एकदम असं सॉफ्ट वा वाटतं खायला आणि इझिली ते खाता येतं. तर इथे ऑमलेट पण एकदम छानपैकी झालेलं आहे, स्प सॉफ्ट असं झालेलं होतं. त्यानंतर मी हे दोघींना मिळून एकच ऑमलेट बनवलं होतं, म्हणजे मोठंच ऑमलेट बनवलं होतं. तर याचेच मी दोन पीसेस करून घेणार आहे. म्हणजेच हिरवी मिरची पण टाकू शकतो आपण जर आव आवडत असेल तर, किंवा कु कुठला एखादा गरम मसाला जरी तुम्हाला आवडला तर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर ऑमलेट झालेलं आहे, तर मी हे त्यांना वाढून देते. भात तर काही बनवलेला नव्हता, तर ज्वारीची जी भाकरी बनवलेली होती ती आणि ऑमलेट आणि ही भाजी असं आज संध्याकाळचं आमचं जेवण होतं. जेवण झाल्यानंतर मला मार्केटमध्येही जायचं होतं भाजीपाला आणायला, त्यामुळे मग त्यांचं जेवायला वाढून दिल्यानंतर मी थोडंसं उशिराच मार्केटमध्ये गेलेली होती. तर बऱ्यापैकी भाज्या होत्या, तर मला भाज्या एवढ्या जास्त काही आणायच्या नव्हत्या, मला फक्त कैरी आणायची होती, कारण दुसऱ्या दिवशी तिच्या स्कूलमध्ये प्रोजेक्ट होता. तर त्यांना प्रोजेक्ट नाही, एक ॲक्टिव्हिटी सांगितली होती टीचरनी, तर कैरीचं पन्हं बनवायचं होतं. त्यामुळे मग कैरी घेण्यासाठीच मी मार्केटमध्ये आली होती. पण मग वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या दिसल्या तर त्याही मी घेतल्या, ज्या मला चांगल्या वाटल्या, ताज्या वाटल्या आणि स्वस्तही होत्या. म्हणजे उशिरा गेल्यामुळे दहा दहा रुपयालाच होत्या, त्यामुळे मग मी दोन तीन भाज्या घे घेतल्या. मध्येच आम्ही थांबलो आणि दूध पण घेतलं आणि दूध घेऊन मग नंतर आम्ही पुन्हा घरी आलो. तर मी कोणत्या कोणत्या भाज्या आणल्या त्या तुम्हाला सांगते. पंपकिन आणलं, कोथिंबीर आणली, त्यानंतर दुधाची पिशवी घेतली होती. भेंडी मिळाली होती तीसला अर्धा किलो होती. त्यानंतर कैरी मिळाली, ती पण मला पंधरा रुपयाला दिली त्यांनी, दोन कैऱ्या मिळाल्या. त्यानंतर मेथीची भाजी होती दहा रुपयामध्येच मिळाली, नाहीतर अशी वीस रुपये तीस रुपये जुडी असते. मुळ्या मुळा पण घेतला, मुळ्याची भाजीही घेतली एक्स्ट्राची. वांगे खूप छान होते काटेरी, तेही घेतले. लसूण घेतला होता नव्वद रुपये किलोनी. आवळे घेतले होते मी पंधरा रुपयाचे, कारण ते पण मला शाळेत तिला द्यायचे होते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.